माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी न मिळाल्यानं युवा सेनेच्या वतीनं युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांनी माळशिरस तहसील कार्यालयावर आमरण उपोषण चालू केलंय. माळशिरस तालुका हा दुष्काळी जाहीर होऊन सहा महिने होऊन गेले. उन्हाळा संपला, पावसाळा देखील संपत चाललाय, तरी देखील तालुक्यातील तीस टक्के लोकांचा दुष्काळ निधी अद्यापही जमा झालेला नाहीये. सरकार आश्वासनांची खैरात करतंय. लाडक्या बहिणीच्या योजनेच्या नादामध्ये दुष्काळ निधी कुठे गेलाय हे शेतकरी आता विचारतायत. लाडक्या बहिणीला जसे तीन हजार रुपये दिले तसे एकनाथ दाजी, अजित दाजी आणि देवेंद्र दाजी यांनी दुष्काळ निधी तात्काळ जमा करावा. आश्वासनांची खैरात करा पण आधी दुष्काळ निधी जमा करा, अशी घोषणा यावेळी बाजी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
दुष्काळ निधी जाहीर करून सहा महिने झाले, उन्हाळा संपला, पावसाळा संपला, आता पावसाळा संपत चालला तरी सुद्धा आणि आम्हाला दुष्काळ निधी तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांना मिळाला नाही. मी जरी शिवसेनेचा पदाधिकारी असलो तरी पहिल्यांदा शेतकरी आहे, माझाही दुष्काळ निधी आतापर्यंत भेटलेला नाही. माझ्या पूर्ण केवायसी पूर्ण आहे, सगळं पूर्ण आहे, तरी पण दुष्काळ निधी भेटलेला नाही. हे सरकार लाडक्या बहिणीच्या नादामध्ये आमचा शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी कुठं गायब केला हेच आम्हाला समजत नाही. आम्ही एकनाथ दाजींना, अजित दाजींना आणि देवेंद्र दाजींना विनंती करतो, जसं तुम्ही काल तुमच्या बहिणींना की लाडकी बहीण योजना याच्यामध्ये तीन तीन हजार रुपये जमा केले, तसेच आमचे तात्काळ दुष्काळ निधीचे जे काय आमचे पैसे असतील तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांचे, ते तात्काळ आम्हाला दुष्काळ निधीचे पैसे आमच्या खात्यावरती जमा करावे ही तुम्हाला विनंती करतो.